बैल खरेदी विक्रीचा प्रसिद्ध बाजार जांब, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. तसेच पशु विक्री शेळ्या, मेंढ्या, बैल, गायसाठी प्रसिद्ध बाजार.
नाव सांगा तुमचं. कुठले तुम्ही? केवढ्याला घेतला साहेब? पुढे या. 85ला. लय हाऊस केला हो, गुलाल टाकून फुलं हार घालून.
शेतकरी म्हणजे हाऊस करावा लागते.
या या, पुढे या तुम्ही.
पैसे द्यायला हाऊस करावा लागते.
घाबरू नका. हा, कुठले हो मामा? नाव काय तुमचं?
वाशिम, सचिन दत्तराव उगे.
हा?
सचिन दत्तराव उगे.
कोण्या गावचे आहे?
वाशिम.
वाशिम. वाशिम आला. केवढ्याला घेतला होय बैल?
घेतला नाही का आणला.
काय सांगलं या बैलाची किंमत?
90.
थोडं सर का मामा असतो तुम्ही. 90,000 रुपये एकाचे. दाती किती आहे?
त्याला नंतर.
आलाय का? द्याचं कितपर्यंत?
देऊ ना, काय कमी जास्त.
हा?
गिऱ्हाईकाला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर का? मोबाईल तर मा बंद आहे, मा पाठ नाही ना.
पाठ नाही का? नाव सांगा तुमचं.
गणेश तगडमपल्ली.
कुठले तुम्ही?
कोकर्णा.
केवढ्याला घेतला साहेब? पुढे या.
85ला घेतला.
85ला. लय हाऊस केला हो, गुलाल टाकून फुलं हार घालून.
शेतकरी म्हणजे हाऊस करावा लागते.
या या, पुढे या तुम्ही.
पैसे द्यायला हाऊस करावा लागते.
नाव काय तुमचं?
राहुल.
राहुल कदम.
रमेश कदम.
बैल काय किंमत सांगला बैलाची तुम्ही?
बैलाची 2.15.
2.15. द्यायचे कितला?
याचे 1.90ला.
1.90ला. कमी काही जास्त?
नाही.
फिक्सच आहे का ते?
हो, ठीक.
दाती काय आहेत?
2-4.
दाखवा बरं. बरोबर आहे. त्याचे त्याच.
अवताला कशी आहेत?
अवतारा गॅरंटी मामा नाव.
चार. हा चार दात आहे दोन. चांगले आहेत बैल, नंबर एक.
त्याची 2.15.
मोबाईल नंबर सांगा मग तुमचा.
नाही, पाठ नाही.
पुढे या, पुढे.
88 88.
88 88.
29.
29 0.
06 72.
काय सांगायला किंमत या गोऱ्याची मामा?
याचे सांगायला मग 55,000.
55. द्यायची कितला?
द्यायचे 50ला.
कमी जास्त काही?
कमी जास्त काहीच नाही बघा.
नाव काय तुमचं?
नाव माझं आता सांगू नाही तर हे होईल मध्येवर काही.
हा. नाही नाही, काहीच नसते. नाव सांगा.
नाव राजीव भीवसन जाय भाई.
बरं बरं. अच्छा.
हा, आपले इथं.
काय सांगायला किंमत?
त्याची किंमत बा इकली आता.
हे बैल आहेत, आमच्या भावानी घेतलेले आहेत. इकडे केवढ्याला पडल्यात? शांत आहेत गोरे. हे जामचा बाजार आहे, मुखेड तालुक्यातील जामचा बाजार. हे धनी आहे, इथं थांबमध्ये. केवढ्याला पडले हे बैल? 85ला दोन. दाती काय आहेत? आदत आहेत का? दाखवा बरं दातात थोडं.
अंडीला आले आता खुराक दिल्या अंडी करू आला.
चांगले. फोटो नाही काढायला, मी व्हिडिओ बनवला, यूट्यूबला टाका बाजारचा.
हो, ये मग जरा बसा. येतो थोडं लगेच करून येतो. कुठे आहे? बरं बरं, येतो लगेच.
गुलाल वगैरे हे टाकला म्हणा की.
हा, गुलाल वगैरे टाकला.
तुमचं नाव काय म्हणलं?
माझं नाव वसंत प्रभाकर सिद्धेश्वरी.
बरं बरं. केवढ्याला घेतला मामा हे गोरे?
85ला घेतला बघा.
85ला का?
हा.
जोडच आहे.
जोडच आहे.
मग ह्यांना गुलाल वगैरे फुलं हार हे लय सजिलो.
हाऊस राहते बघा.
शेतकऱ्याची हाऊस.
शेतकऱ्याची हाऊस.
म्हणजे बैल हे शेतकऱ्याचे लेकराप्रमाणे असतात, बैल गाय.
हो, लेकर प्रमाण.
बर बर. खूप सजिलो. कोणत्या गावचे ते बैल?
हे चालेल ठोकरण्याला.
नाही, होकरण्याची तुम्ही आपण घेतला कुणापासून?
ह्याच्या
सावरगाववाडी.
सावरगावची वाडीचे. दाती काय आहेत?
आदत आहे.
दाखवा बरं. वा वा, बरोबर आहे. बर, मग आता गुलाल हार वगैरे म्हणजे आता तुम्ही सजून खूपच शेतकरी आहो तुम्ही, आनंदी आहो. आनंद झाला म्हणजे घेऊन.
घेतल्यामुळे आनंद झाला, ह्याच्यापासून चांगलं बी होणार आहे आपलं.
बरोबर आहे ना. तर हे धरतीपुत्र आहेत, जमिनीची मशागत करतात तेव्हाच आपल्याला खायला मिळते. ठीक आहे, ठीक आहे. बघा हे बैल कसे सजवलेत मामाने, शेतकरी मामाने. किती हौस आहे शेतकऱ्यांची, बैलावर किती जीव असतो.
चलतो मग.
हो, ठीक आहे.